घरात घुसून महिलेला आणि तिच्या लहान बालकाला जीवे ठार मारण्याची धमकी देत अश्लील फोटो व्हायरल करण्याची भीती दाखवून जबरदस्तीने घरातील सोनं व रोख रक्कम चोरणारा आरोपी सुशील ठाकूरला नाशिक गुन्हे शाखेने अटक केली. दिनांक 30 मे 2025 रोजी दुपारी 2:30 वाजण्याच्या सुमारास देवळाली कॅम्प येथील कारगिल इन्क्लेव्ह इमारतीतील तिसऱ्या मजल्यावर फिर्यादी महिलेच्या घरी आरोपीने पाण्याची चौकशी करण्याच्या बहाण्याने प्रवेश केला. त्यावेळी महिला आपल्या लहान मुलासोबत घरात एकटी होती. आरोपीने महिलेला आणि तिच्या मुलाला जीवे मारण्याची धमकी देऊन तिचे कपडे उतरवून अश्लील फोटो काढले आणि ते व्हायरल करण्याची धमकी दिली. त्यानंतर तिच्याकडील सोन्याचे दागिने व रोख रक्कम जबरदस्तीने चोरून आरोपी पसार झाला. या घटनेनंतर देवळाली कॅम्प पोलीस ठाण्यात अज्ञात व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. हा गुन्हा अत्यंत गंभीर आणि संवेदनशील असल्यामुळे नाशिक शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी गुन्ह्याचा तपास गुन्हे शाखा युनिट 1 व 2 कडे वर्ग केला. पोलीस उपायुक्त गुन्हे प्रशांत बच्छाव व सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेच्या युनिटने आरोपींचा शोध सुरू केला. गुप्त माहितीच्या आधारे आरोपी सुशील अनिल ठाकूर, वय 21, राहणार हरिधाम, नाशिक याला स्वामिनी कॉस्मेटिक जवळ सापळा रचून अटक करण्यात आली. त्याच्याकडून गुन्ह्याची कबुली मिळाल्यानंतर त्याने चोरी केलेले दागिने नाशिक रोड येथील सराफाकडे विकल्याचे कबुली केलं. या माहितीच्या आधारे सराफाकडून सोन्याचे दागिने, लगड आणि चांदीचा ऐवज असा एकूण 3,18,000 किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. एकूण 4,54,700 किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. आरोपीला देवळाली कॅम्प पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आलं असून पुढील तपास सुरू आहे. ही यशस्वी कामगिरी वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड व त्यांच्या नेतृत्वाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक हिरामन भोये, चेतन श्रीवंत, सुदाम सांगळे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गुलाब सोनार आणि त्यांच्या पथकाने संयुक्तिकरित्या केली.